तुम्हाला माहिती आहे का, एका रिसर्चनुसार आपण दिवसाला 60 ते 65 हजार वेळा विचार करतो आणि सामान्य माणसं ही त्यातले 90% विचार हे Negative आणि अनावश्यक असतात. आणि महत्त्वाचं म्हणजे माणसाला आपण Negative विचार करत आहोत हेच लक्षात येत नाही. बऱ्याच वेळेला असं होतं की आपल्या शारीरिक थकव्यापेक्षा आपला मानसिक थकवाच जास्त असतो. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ही जी Negative विचारांची साखळी आपल्याला कशी थांबवता येईल आणि काय असे करता येईल की हे जे फालतूचे विचार आपल्या मनातून कमी झाले पाहिजेत. चला तर मग सुरू करूयात. पहिलं तर आपण हे बघूयात की विचार करणं आणि फालतू विचार करणं याच्यामध्ये नेमका कोणता फरक आहे तो. ज्या वेळेस एखादी गोष्ट किंवा विशिष्ट ध्येय आपल्याला गाठायचं असतं आणि मग आपण त्याच्यावरती विचार करतो, या प्रकारचे विचार आपल्यासाठी चांगले असतात, ते आपल्या प्रगतीसाठी महत्त्वाचे सुद्धा असतात. पण एखाद्या गोष्टीवर आपण काहीच करू शकत नाही आणि विनाकारण आपण त्या गोष्टीचा विचार करत राहतो, त्याला मात्र नकारात्मक किंवा अनावश्यक विचार असं म्हणतात. हे असले विचार आपल्या मनामध्ये टेन्शन, निराशा, मानसिकता निर्माण करतात. उदाहरणार्थ समजा एका विद्यार्थ्याची परीक्षा जवळ आली आहे आणि मग तो योग्य प्रकारे नियोजन करतो, कसा अभ्यास करायचा, सकाळी किती वाजता उठायचं, किती वाजता वाचन करायचं, किती तास लिखाण करायचं वगैरे वगैरे. हे सगळे विचार त्याच्या हिताचे आहेत आणि त्याला प्रगती करण्यासाठी मदत करतील, कारण या सगळ्यांवर तो कृती देखील करू शकतो. पण आता त्या विद्यार्थ्याची परीक्षा झाली, त्याच्यानंतर तो रोज विचार करतो, मला किती मार्क्स भेटतील, मला नीट टक्केवारी भेटेल ना, मला एवढे टक्के नाही मिळाले तर मला चांगल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन भेटणार नाही. आता हे जे विचार आहेत ते सगळे विचार नकारात्मक आहेत, कारण असले विचार करून काहीच फायदा होणार नाही, कारण परीक्षा तर आता संपलेली आहे आणि ज्या गोष्टी तो करू शकत नाही त्या गोष्टींचा विचार करून काहीच फायदा नाही. मला वाटतं की आता तुम्हाला कळालं असेल चांगले विचार आणि नकारात्मक विचारांमध्ये काय फरक आहे तो. आता हे विचार थांबवता कसे येतील किंवा त्यांची संख्या कशी कमी करता येईल त्यासाठी मी तुम्हाला 4 सूत्र सांगणार आहे. नंबर 1, विचारांवर लक्ष ठेवणं. बऱ्याच लोकांच्या हे लक्षात पण येत नाही की त्यांच्या मनामध्ये कोणत्या प्रकारचे विचार येतात आणि जातात. त्यामुळे कधी विचारांची साखळी तयार होते आणि कधी आपण त्याच्यामध्ये गुरफटून जातो हे आपल्याला सुद्धा कळत नाही. उदाहरणार्थ जेव्हा आपण फेसबुक बघतो तेव्हा आपल्या खास मित्राने आपला फोटो लाईक केलेला नसतो. मग आपण विचार करत राहतो की या मित्राने आपल्या फोटोला लाईक नाही केलं, आणि मॅसेजला रिप्लायसुद्धा नाही दिला. आपण याच्या सगळ्या मॅसेजला लगेच रिप्लाय देतो. आपल्याला लगेच दुसरी पोस्ट दिसते, त्याच्यामध्ये आपला दुसरा मित्र थिएटरमध्ये पिक्चर बघत असतो. परत तुम्ही विचार करता, याने मला विचारलं पण नाही, माझ्याच बाबतीत असं का होतं? मग असा विचार येतो की आज आपण पिक्चरला जायचं का, कोणाला बोलवता येईल. अशा प्रकारे तुमच्या विचारांची जी साखळी चालू होते, मग बऱ्याच वेळानंतर आपण भानावर येतो आणि जेव्हा आपल्याला कळलेलं असतं की आपला बराचसाच वेळ याच्यामध्ये निघून गेलेला आहे. त्यामुळेच आपण विचारांवर लक्ष ठेवलं पाहिजे. कसं असतं ना, आपण जर आपल्या विचारांवर थोडं लक्ष जरी ठेवलं ना तरी बरेचसे विचार कमी होतात. उदाहरणार्थ, ज्यावेळी आपण रस्त्यावरून जातो त्यावेळेस जागोजागी आपल्याला ट्रॅफिक हवालदार उभे असलेले दिसतात, पण फक्त ते उभे असल्यामुळेच बऱ्यापैकी लोक ट्रॅफिकचे नियम पाळतात. पण जेव्हा ट्रॅफिक हवालदार नसतात तेव्हा मात्र ट्रॅफिकचं काय होतं हे सांगायची गरज नाही. तसंच आपण सुद्धा आपल्या मनाचे ट्रॅफिक हवालदार झालं पाहिजे, पण याला थोडा सराव करावा लागेल. पण रोज तुम्ही ठरवलं ना की मी आज माझ्या विचारांवर लक्ष ठेवणार, तर काही दिवसांनी तुम्हाला जाणवेल तुमचे बरेचसे अनावश्यक विचार कमी झालेले आहेत. नंबर 2, स्वीकार करणं. बऱ्याच वेळेला काही गोष्टी आपल्या मनाविरुद्ध घडतात आणि मग आपण सारखा त्याच गोष्टींचा विचार करत राहतो. समजा आपण ऑफिसला गाडीवरून चाललेलो आहोत आणि अचानक एखादा माणूस तुम्हाला ओव्हरटेक करतो आणि आपण प्रचंड रागावतो आणि ऑफिसमध्ये गेल्यावर सुद्धा तोच विचार करतो आणि मग आपल्या पूर्ण दिवसावर आणि कामावर त्या घटनेचा परिणाम होतो. आता इथे बारकाईने पाहिलं तर तो गाडीवरून जाणारा माणूस आपल्याला ओव्हरटेक करून गेला सुद्धा, पण दिवसभर आपण तोच विचार करत बसलो आणि त्रास कोणाला झाला तर आपल्याला. अशा वेळेस स्वीकार करणं हाच त्याच्यावर पर्याय असतो. आपण मनामध्ये असा विचार करायचा की समोरच्याचे संस्कारच त्याप्रमाणे आहेत, त्यामुळे तो तसा वागतो. ज्या वेळेस आपण मनामध्ये असा स्वीकार भाव आणतो त्यावेळेस आपल्याला लगेच बरं वाटतं, आपण ती गोष्ट तिथल्या तिथे सोडून देतो. पण ज्या वेळेस आपण विरोध करतो, त्याने असं केलंच कसं, तो असं वागलाच कसा, आणि मग त्यामुळे आपलं मन अशांत होतं, जे आपल्यालाच घातक ठरतं. त्यामुळे इथून पुढे एखादी घटना तुमच्या मनाविरुद्ध घडली आणि तिथे तुम्ही काहीच करू शकत नसाल तर लगेच मनामध्ये ती स्वीकार करा, म्हणजे तुम्हाला लगेच बरं वाटेल. नंबर 3, आपले नियंत्रण फक्त आपल्या ॲक्शन्स किंवा कृतीवर असतं. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे.
तुम्हाला जाणीव होईल की तुमच्या हातामध्ये फक्त तुमच्या ॲक्शन्स म्हणजेच तुमच्या कृती आहेत, बाकी तुमच्या हातामध्ये काहीही दुसरं नाही. दुसरे तुमच्याबद्दल काय विचार करतात, या देशाचं भविष्य काय असेल, लोकांनी कसं वागलं पाहिजे, हे काहीच तुमच्या हातामध्ये नाही. हां, पण तुम्ही तुमच्या कृतीमुळे तुम्ही तुमच्या गोष्टी नक्कीच बदलू शकता. पण परत तेच, ती कृती करणंच तुमच्या हातामध्ये आहे. आणि ज्या वेळेस तुम्हाला याची जाणीव होईल त्यावेळेस तुमचे दुसऱ्यांना दोष देणं कमी होईल आणि मग तुम्ही जास्तीत जास्त तुमच्या ॲक्शन म्हणजेच कृतीवर लक्ष केंद्रित कराल. जसं चांगला अभ्यास करणं विद्यार्थ्याच्या हातामध्ये आहे, पण मार्क्स किती पडणं हे त्याच्या हातामध्ये नसतं. नोकरीवाल्याने चांगलं काम करणं त्याच्या हातात आहे, पण पगारवाढ किंवा प्रमोशन हे त्याच्या हातात नसतं. व्यावसायिकाच्या हातात चांगली सेवा देणं आहे, पण किती व्यवसाय होईल हे त्याच्या हातात नसतं. त्यामुळे जास्तीत जास्त तुमची कृती चांगली आणि प्रभावी कशी होईल याच्याकडे लक्ष द्या. आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे दुसऱ्यांना बदलणं तुमच्या हातात नाही, पण दुसऱ्यांना तुम्ही तुमच्या कृतीमुळे दुसऱ्यांमध्ये बदल नक्कीच घडवू शकता. त्यासाठी तुम्हाला तुमची पात्रता वाढवावी लागेल. त्यामुळे लक्षात ठेवा, आपल्या हातामध्ये फक्त आणि फक्त आपल्या कृती असतात. नंबर 4, ध्यान म्हणजेच मेडिटेशन. मेडिटेशन नाव ऐकून घाबरून जाऊ नका. मला मान्य आहे मेडिटेशन थोडं बोरिंग असतं, पण मी सांगेल रोज फक्त 10 मिनटं मेडिटेशन करून बघा. जोपर्यंत आपण काही गोष्टी करत नाही तोपर्यंत आपल्याला त्याचा परिणाम भेटणार नाही. आता इथे कोणते मेडिटेशन करा वगैरे वगैरे हे मी सांगणार नाही. तुम्हाला इंटरनेटवर भरपूर मेडिटेशनचे प्रकार मिळतील, त्याच्यामध्ये तुम्हाला जो आवडतो तो तुम्ही करून बघा. तुम्ही फक्त करून बघा, तुम्हाला फरक नक्की जाणवेल. तुमच्या विचारांची संख्या झपाट्याने कमी होईल. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून तुमच्या प्रतिक्रिया माझ्यापर्यंत पोचवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओला नक्की शेअर करा.